कुरूंदवाडात उदं. ग आई उदं. च्या जयघोषात रेणुका देवीच्या पालख्या सौंदत्तीला रवाना. कुरुंदवाड येथून दरवर्षीप्रमाणे याही वर्षी सौंदत्ती यात्रेसाठी भक्तिभावाने उदं. ग आई उद यल्लम्माच्या नावानं चांगभलच्या जयघोषाने रेणुका देवीच्या पालख्या पायी दिंडी व पारंपरिक बैलगाड्या मोठ्या उत्साहात रवाना झाल्या. या यात्रेत शेकडो भाविक सहभागी झाले असून वातावरण भक्तिमय झालं आहे.
येथील यल्लमा मंदिरात दुपारी देवीचा जग पालखीची धार्मिक विधी व पूजा करून गुरुवारी दुपारी 2:30 वाजल्यापासून दिंडीला सुरुवात झाली. यात्रेसाठी सजवलेल्या बैलगाड्या विशेष आकर्षण ठरल्या. बैलगाड्यांवर विविध रंगी झूल घालून त्या आकर्षकपणे सजवण्यात आल्या होत्या. गाडीत बसलेले भाविक टाळ मृदुंगाच्या सुरात गाणी गात भजने म्हणत यात्रेत सहभागी झाले आहेत. कुरुंदवाड शहरातून सौंदत्ती रेणुका देवीच्या यात्रेसाठी बैलगाड्यांसह पायी दिंडीची परंपरा गेल्या 100 वर्षापासून सुरू आहे. माजी नगराध्यक्ष कैलासवासी गणपतराव पोमाजे यांनी या यात्रेला भव्य स्वरूप दिलं. आजही ही शतकभराची परंपरा श्रद्धापूर्वक अखंडित चालू आहे. म्हणून या यात्रेला विशेष महत्त्व आहे. या दिंडीचे वाटेत विश्रांतीसाठी ठिकठिकाणी गावकरी भाविकांसाठी अन्नछत्र, पाणी व अन्य सोयींची व्यवस्था करतात. या दिंडी रविवारी तिसऱ्या दिवशी संध्याकाळी वस्ती सौंदत्ती येथे होणार असून पाचव्या दिवशी सोमवारी रात्री यात्रेचा परतीचा प्रवास सुरू होईल. शुक्रवारी संध्याकाळी नवव्या दिवशी दिंडीचे परत आगमन होईल. सीताबाई पटवर्धन हायस्कूल येथे स्वागत समारंभ होऊन मिरवणुकीने समारोप होणार आहे. हा भक्तिमय प्रवास सध्या कुरुंदवाडसह परिसरातील भक्तांना एकत्र आणून संस्कृती व श्रद्धेचे दर्शन घडवत आहे. या यात्रेसाठी माजी नगराध्यक्ष रामचंद्र डांगे, धनपाल पोमाजे, माजी नगरसेवक राजू आवळे, अण्णाप्पा आवळे, दीपक पोमाजे, सकाहारी आवळे, संतोष बागलकोटे, शुभम जोंग, काशीनाथ माळी, सुरेश ठोंबरे, शाहीर आवळे, राजू साळुंके, धनाजी तोडकर, मारुती डवरी, शालन आवळे, वृषभ डांगे, दिलीप आवळे यांनी आपली सजवलेली बैलगाड्यांसह यात्रेसाठी रवाना झाली. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.